नमस्कार, मी वैष्णवी जोशी. आपण पाहत आहात news Marathi twenty four by seven. तर एक नजर आजच्या ठळक बातम्यांकडे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ संगमनेरात लेक वाचवा अभियान राबवण्यात येत आहे. संगमनेरमध्ये आज लेक वाचवा अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच हजारो विद्यार्थिनींनी एकत्र येऊन बदलापूरच्या घटनेचा जाहीर निषेध केलाय. या आंदोलनाचे नेतृत्व संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे यांनी केलंय. तर त्यावेळेस हजारो विद्यार्थिनींनी आंदोलनात सहभागी झाल्यात. तर लेक वाचवा, लेकींना संरक्षण द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
We want, we want, लेक वाचवा, लेक वाचवा, मुलींना संरक्षण, मुलींना संरक्षण.
अवघड परीक्षा नीट पास केली ती चूक होती तिची. तिने रात्र रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाली, ही चूक होती का त्या मुलीची? नाही ना. मग तिच्याबरोबरच असं का झालं? काय चूक होती मग मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते, कारण की इथे आम्हाला सुरक्षा नाही भेटत आहे. रस्त्यावरून जाताना आम्हाला भीती वाटते. काल बदलापूरमध्ये त्या छोट्या मुलींवर अत्याचार झाला, काय चूक होती त्यांची? पण एवढी एवढी मोठी एवढी मोठी घटना घडते, सरकार काय झोपं काढतंय का? त्या सरकारने त्या नराधमांना नराधमांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मुली मुली मुलींनी जगावं की नाही असा प्रश्न आज मुलीपुढे उभा राहिला आहे. मुलींचं मुलींचं संरक्षण हे झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे असं मला वाटतं.
कशाला जगतोय? प्रत्येक स्त्रीवर अत्याचार होतोय. आई प्रत्येक मुलीला आपल्या स्वातंत्र्यामध्ये असं वाटतं की प्रत्येकीला सुरक्षा आहे, पण ह्या सुरक्षा काहीच नाहीये. मुलीवर प्रत्येक वेळेस अत्याचार होतोय का? का असं मुलींवर भेदभाव होतोय का? प्रत्येक वेळेस म्हणत्या मुलींना वाचवा, मुलींना शिकवा. अरे मुलींना याच समाजात दुःख होतंय, त्यांना कोण समजणार, समाजाला हे करणार आहे? सगळ्यांनी ठरवा आणि मुलींना न्याय दिलाच पाहिजे. स्वातंत्र्य स्वतंत्र भारत स्वतंत्र झाला पण अजून मुली स्वतंत्र नाही झालेल्या आहे. मुलींनाही हक्क भेटला पाहिजे. प्रत्येक याच्यात मुली ही पुढे आहे, मान्य आहे, पण मुलींवर असा अत्याचार का? का असा अत्याचार देत आहे प्रत्येक वेळेस? मुलीच्या आई प्रत्येक वेळेस विचार करते की घराबाहेर पाडायच्या जायच्या वेळेस मुलीला सुरक्षा आहे की नाही. मुलीला प्रत्येक वेळेस आईला चिंता असते की मुलीला बाहेर पाठवू की नाही. हाच एक सगळ्यात मोठा आईला प्रश्न पडलेला असतो. का या जगात असं वागतात, का या जगात असे जगतात लोक? विचार करावा लागतोय प्रत्येकीला.
शाळेतूनही अ, प्रबोधन
प्रत्येक ठिकाणी जातात ना, प्रत्येक ठिकाणी मुलीला सुरक्षा ही भेटलीच पाहिजे.
ओके, ठीक आहे.
सोलापूरमध्ये चिखलात बसून शेतकरी गांधीगिरी मार्गाने आंदोलन करतायत, तर आगळगाव ते पायघर रस्ता दुरुस्तीची मागणी करताना दिसतायत. बार्शी तालुक्यातील आगळगाव ते पायघर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आंदोलन करू करत असून मागच्या पंचवीस वर्षांपासून त्या रस्त्याची डागडुजी दुरुस्त केली नसल्याचा शेतकऱ्यांकडून आरोप केला जातोय. पावसाळ्यात त्या चिखलमय रस्त्यातून वाट काढताना शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे आढळून येत आहे. दरम्यान या रस्त्यांचे डांबरीकरणाला मंजुरी मिळाली होती, मात्र काही कारणास्तव हे काम रखडल्याचं सांगण्यात येत आहे.
मी महादेव गंभीरे,
आगळगाव ते पायगण वस्ती हा रस्ता इतका दुरावस्था झालेली आहे की त्या ठिकाणी मजूर जाण्यास सुद्धा नगमनीत आहेत. माझा गट नंबर दोनशे एकोणसत्तर यामध्ये मी आता उडीद काढायला आलेला आहे. त्या ठिकाणी मजूर जाण्यासाठी वाट नाही, त्यामुळं हा मंजूर झालेला रस्ता त्याकडे आमदार साहेबांनी लक्ष द्यावे आणि रस्ता लवकरात लवकर मार्गी लावावा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आज जे मी हे आंदोलन करत आहे हे चिखलात बसून करत आहे. या आंदोलनाची जर दखल अधिकाऱ्यांनी नाही घेतली तर इथून पुढं हा चिखल माझ्या अंगाला लागलेला त्यांच्या टेबलवर नेऊन त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. काम लवकरात लवकर व्हावं.
जाणीवपूर्वक रस्ता होत नाही, अनेक अडचणी आणतात. आपल्या जवळची जे.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पालघरमध्ये आंदोलन. भाची सुरक्षित नाही, आंदोलनकर्त्यांचा सवाल. देशात महिलांवर अत्याचार घटना घडत आहेत. पश्चिम बंगाल येथे प्रशिक्षणार्थी डॉ महिला डॉक्टरवर अत्याचाराची घटना ही मन सुन्न करणारी असताना बदलापूरमधील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार घटना घडली आहे. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी पालघरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले. तर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी द्यावी अशी मागणी त्यावेळेस करण्यात आली. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकार राबवत असताना भाची सुरक्षित नाही, तिला शिकवायचे कुठे असा सवालही त्यावेळेस शिवसेना उबाठा महिला आघाडी वर्गाकडून करण्यात आला आहे.
शिंदे सरकार, शिंदे सरकार, बलात्कारांना फाशी, शिंदे सरकार.
हवरगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी केली आहे. तर जयंतीचे मुख्य आकर्षण प्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, किशोर जावळे हे होते. कळंब तालुक्यातील हावरगाव येथे दिनांक वीस ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वेळी बीजेपीचे शीतल चोंद्रे, शिवसेना उबाठा तालुका अध्यक्ष शिवाजी अप्पा कापसे, वंचित बहुजनचे अनिल हजारे, सर राहुल पिंगळे इत्यादी मान्यवर उपस्थित. तर या सर्व मान्यवरांचा जयंती कमिटीतर्फे भव्य सत्कार करण्यात आलाय.
अन जगी गाजत, अरे नाचायला पोर पुरी नाही लाजत. गान भीमाच, गान भीमाच, भीमाचं गान डिजला वाजत. हो, भीमाचं गान डिजला वाजत. जय भीमचं नाव जगी गाजत आणि नाचायला पोर पुरी नाही लाजत.
तर अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.